छत्रपती शिवरायांच्या मृत्यूवेळी शिवरायांनी स्वराज्यामध्ये एकूण किती संपत्ती साठवली होती? काही ऐतिहासिक नोंदींवरून आपण याचा अंदाज लावू शकतो. तर त्यावेळी स्वराज्यामध्ये होन हे चलन मुख्य चलन होते. हे एक प्रकारे सोन्याचे नाणे होते, ज्या प्रत्येक नाण्याचे वजन जवळजवळ दोन पॉईंट सात ते दोन पॉईंट नऊ ग्रॅम इतके होते. सभासद बखर आणि आणखीन काही ग्रंथांनुसार गंभार होन, पुतळ्या होन, रणगिरी होन, देवराई होन, जडमोल होन, कावेरी होन, पामनाईकी होन, तुती होन, फलमा नाणे आणि सामान्य होन हे काही होनचे प्रकार होते. हे सर्व प्रकारचे होन मिळून त्यांची संख्या स्वराज्यामध्ये तब्बल बहात्तर लाख अठ्ठावीस हजार इतकी होती. आता आपण एका होनचे सरासरी वजन दोन पॉईंट आठ ग्रॅम पकडले तर दोन पॉईंट आठ ग्रॅम गुणिले बहात्तर लाख अठ्ठावीस हजार, तर स्वराज्यामध्ये त्यावेळी तब्बल वीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट चार किलोग्रॅम म्हणजे जवळजवळ वीस टन सोने फक्त स्वराज्याच्या चलनामध्ये गुंतवले गेले होते. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात राहू दे की हे वीस टन सोने फक्त नाण्यांचे होते. यामध्ये बत्तीस मन सोन्याचे सिंहासन आणि बाकी दागदागिने मी पकडलेलेच नाही. महादेवाच्या पिंडीला आपल्या रक्ताने अभिषेक घालणाऱ्या त्या बारा वर्षाच्या असामान्य मुलाने आपल्या सवंगड्यांना घेऊन पुढच्या फक्त चाळीस वर्षांमध्ये इतके मोठे स्वराज्य स्थापन केले होते. माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय लिहून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या बाहेरच्या शाळेच्या परिवाराचा भाग व्हायला विसरू नका.